बदलापूर शहराच्या विकासासाठी विविध मागण्यांचे निवेदन कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाला ठाणे जिल्हा काँग्रेस पर्यावरण विभागाच्या वतीने देण्यात आले आहे. पालिका प्रशासनाकडून याबाबत कोणतीही कार्यवाही होत नसल्याने अखेर दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नगरपालिका प्रशासनावर ठाणे जिल्हा काँग्रेस पर्यावरण विभागाचे अध्यक्ष प्रदीप गोविंद रोकडे यांच्या नेतृत्वाखाली धडक मोर्चा नेण्यात येणार आहे. बदलापूर पश्चिम बस डेपो येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सकाळी अकरा वाजता मोर्चाला सुरुवात होणार असल्याचे बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे महासचिव अकबर खान यांनी म्हटले आहे. तर या मोर्चामध्ये शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित राहणार असल्याची माहिती ठाणे जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष भरत कारंडे यांनी दिली आहे.
कुळगाव बदलापूर नगरपालिका शहरामध्ये गेल्या अनेक वर्ष जे विकास पुरुष विकासाच्या नावाने बोंबा मारतात, परंतु असा कुठलाही विकास या ठिकाणी झालेला नाही. ज्या ठिकाणी विकास व्हायचा त्या ठिकाणी भकास झालेला आहे. या ठिकाणी या ठिकाणचे लोकप्रतिनिधी जे आहेत, त्या ठिकाणचे आमदार असतील, अजून या ठिकाणी होऊन गेलेले खासदार किंवा विद्यमान खासदार, या शहरातले जे मूळ प्रश्न आहेत त्यांच्याकडे यांचं मुळीच लक्ष नाही आहे. जे लोकांना काय हवं आहे याच्याकडे कोणाचं लक्ष नसल्याकारणाने आज काँग्रेस पर्यावरण विभागाच्या वतीने आम्ही कुळगाव नगर पालिकेकडे जवळजवळ सतरा मागण्या मागितलेल्या आहेत आणि त्यानुसार आम्ही येत्या दहा ऑक्टोबर रोजी नगरपालिकेवरती धडक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्या मागण्यामध्ये या त्या मागण्यांमध्ये अतिशय जिव्हाळ्याच्या अशा मागण्या आहेत. आपल्या कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील नाल्यांवरती जे अतिक्रमण झालेले आहेत आणि नाल्यांना लागून देखील अतिक्रमण झालेले आहेत, त्याच्यामुळे पाण्याचा निचरा होत नाही. परिणामी शहरामध्ये रस्त्यावर किंवा लोकांच्या घरामध्ये पाणी घुसतं. त्यामुळे त्या शहरातील जे जेवढे नाले आहेत त्या सर्व नाल्यांचं संरक्षण करून त्या ठिकाणी असलेले अतिक्रमण तातडीने काढा, अशा प्रकारची आपली पहिली मागणी आहे. त्यानंतर कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील सर्व रहिवासी सोसायट्यांमध्ये ने रेन वॉटर हार्वेस्टिंग प्रकल्पाची ताकदीने ता तातडीने सक्तीने अंमलबजावणी सक्तीने अंमलबजावणी करा असं आमचं म्हणणं आहे. कारण कधी कधी पाऊस कमी झाला, पाऊस कमी झाल्यानंतर प्रत्येक सोसायटीमध्ये किंवा शहरामध्ये पाण्याची फार मोठी समस्या निर्माण होते. म्हणजे हा जो प्रोजेक्ट आहे, हा जो रेन हार्वेस्टिंगचा जो प्रकल्प आहे तो प्रत्येक सोसायटीने राबवलाच पाहिजे. त्यांच्या त्यांना जेव्हा परवानगी दिली जाते त्या परवानगी पत्रामध्ये ती अट आहे, परंतु अशा प्रकारच्या सोसायटीमध्ये कुठल्या परिस्थिती हे हा प्रकल्प राबवला जात नाही. त्यामुळे तो सक्तीने राबवावा अशा प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील बदलापूर पूर्व कात्रज परिसरातील बगीचा आणि जी क्रीडांगणासाठी जी आरक्षित जागा आहे, मागच्या वेळेला देखील आम्ही इथले स्थानिक आमदार असतील किंवा काही काही इतर लोकप्रतिनिधी असतील त्यांनी ती जागा टाटा पॉवरला वीज प्रकल्पासाठी द्यायचा प्रयत्न करतायत, परंतु त्यामुळे पर्यावरणासाठी मोठा धोका निर्माण होतो. आम्ही यापूर्वी देखील मागणी केलेली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ती टाटा पॉवरला ती जागा देऊ नये, ती जागा बगीचा आणि क्रीडांगणासाठी ठेवावी, अशा प्रकारची मागणी आम्ही मागे केलेली आहे आणि आत्ता या निवेदनावर केलेली आहे. त्यानंतर त्यानंतर संपूर्ण शहरामध्ये तसेच उड्डाण पुलावर जे खड्डे पडलेले आपण बघत आहोत. आता गणपती गणपती सण झाला, आता दसरा येईल, दिवाळी येईल, त्या गणपती पण अक्षरशः खड्ड्यातून न्यावे लागले आणि त्या ख वारंवार त्या रस्त्यावर खड्डे पडतात. उड्डाण पुलावर बदलापूर शहरामध्ये झालं तिकडे खड्ड्यांचाच प्रकार आहे. त्यामुळे ते खड्डे तातडीने बुजवावेत आणि अशा प्रकारचे जे निकृष्ट दर्जाचं काम करणारा जो ठेकेदार आहे त्याच्यावरती तातडीने त्याची कंपनी ब्लॅकलिस्टमध्ये टाकावी अशा प्रकारची भूमिका आपण या निवेदनामधून घेतलेली आहे. त्यानंतर बदलापूर शहरातील कोणत्याही नाला, यांनी काय केलं आहे, बदलापूरचे जे नाले आहेत त्या नाल्यावरती सरळ स्लॅब टाकायचे, तिथं पार्किंग व्यवस्था करायची, अशा प्रकारचे आता काही लोकप्रतिनिधींनी फेरी फेरीवाल्यांसाठी जागा द्यायची असा प्रकार या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्यामुळे पाणी जाण्यासाठी जो मार्ग आहे तो तो खोळंबणार आहे. त्यामुळे परिणामी बदलापूर शहरामध्ये पूरपरिस्थिती निर्माण होईल. त्यामुळे अशा प्रकारे कुठल्याही नाले बुजवून त्यामध्ये अशा प्रकारचे कुठलेही प्रकल्प करू नये अशा प्रकारची देखील मागणी आपण या माध्यमातून केलेली आहे. त्याचप्रमाणे बदलापूर शहरामध्ये आपण बोलतो गेल्या अनेक वर्ष कुळगाव बदलापूर नगरपालिका अस्तित्व असल्यापासून या ठिकाणी कुठल्या प्रकारचं मोठं असं हॉस्पिटल नाही किंवा एखादं महाविद्यालय नाही. आपल्याकडे सी ई टीची वगैरे परीक्षा दिल्यानंतर विद्यार्थ्यांना मुंबई किंवा मुंबईच्या बाहेर जावं लागतं आणि एखादं मोठं हॉस्पिटल तर इथे नाही. इथे दुबे हॉस्पिटल आहे, ते अर्धवट अर्धवट तिथं सगळं होते. ग्रा ते ग्रामीणचं हॉस्पिटल आहे, ती कुठली व्यवस्था होत नाही. त्यामुळे जे जे के एम सारखं असं एखादं मोठं हॉस्पिटल या ठिकाणी जर झालं तर इथल्या जवळजवळ पाच साडेपाच लाख बदलापूरच्या शहराची लोक लोकसंख्या आहे, तर ग्रामीण भाग वेगळा आहे, तर ह्या लोकांना अक्षरशः जे जे किंवा केमला जावं लागतं. तर अशा प्रकारे या नगरपालिका हद्दीमध्ये या दोन जागा तुम्ही रिझर्व करा आणि त्यासाठी तुम्ही प्रस्ताव ना मंत्रालयामध्ये पाठवून तातडीने महाविद्यालय आणि महाविद्यालय आणि एक मोठं हॉस्पिटल या ठिकाणी तातडीने व्हावं अशा प्रकारची आमची मागणी आहे. त्यामुळे त्याचप्रमाणे बदलापूर शहरामध्ये जो बदलापूर शहरातील नगरपालिकेचा जो वृक्ष समिती आहे, तर वृक्ष समितीमधून अद्याप कुठलीही कामं केली जात नाही असा माझा थेट आरोप आहे. आम्ही अनेक वेळा आधी आर टी आय टाकले, आर टी आयमधून त्यांनी माहिती देत नाही. मग इतका मोठा वृक्ष समितीसाठी जो निधी उपलब्ध होतो तो निधी जातो कुठे, हा एक मोठा प्रश्न आहे. तर नगरपालिकेने तातडीने दरवर्षी एक हजार तरी वृक्ष लावावा अशा प्रकारची अशा प्रकारची एक योजना जाहीर करावी अशा प्रकारची मागणी आम्ही ठिकाणी घेतली आहे. त्यामुळे बदलापूर पश्चिम सरदनगर तसेच शहरातील पुनर्विकास होत असलेल्या किंवा पुनर्विकास करताना सामाजिक अंतर सोडले जात नाही. आता काही काही बिल्डिंगी नाल्याला लागून आहेत आणि खरं म्हणजे नियम असा आहे की कोणत्या बिल्डिंगमधून जाताना ॲम्ब्युलन्स किंवा आपली फायर ब्रिगेडची गाडी तिथून फिरली पाहिजे अशा प्रकारचा रस्त्याची मार्जिन दिली पाहिजे, पण अशा प्रकारचे मार्जिन दिले जात नाही. अशा सर्व बिल्डिंगचा सर्वे करा आणि त्या त्या इमारतींच्या तुम्ही तातडीने परवानग्या रद्द करा अशा प्रकारची मागणी आपण या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर बदलापूर पश्चिम सोनेली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाबद्दल सगळ्यांना माहिती आहे. आम्ही अनेक वर्ष मागणी करत आहोत का ते खाजगी ठेकेदार चालवतो, त्या ठिकाणी मनमानी तसं मनमानी तसं कारभार होतो. मग ती तो एक तो समाजाचा एक स्मारक आहे किंवा कुठल्या एका पक्षाचा स्मारक आहे हे आता अजून लक्षात येत नाही. त्यामुळे ते स्मारक तातडीने नगरपालिकेने ताब्यात घ्यावं आणि एक समिती सर्व सर्व समाजाची मिळून एक समिती त्या त्याच्यावरती बनवावी आणि नगरपालिके थ्रू याच्या पुढचा कारभार तिथला चालवावा, अशा प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर बदलापूर शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता बदलापूर पूर्व आणि पश्चिम परिसराला जोडणाऱ्या अजून एक उड्डाणपुलाची आपल्याला आवश्यकता आहे. तर त्यासाठी तातडीने नवीन प प्रस्ताव तयार करून बदलापूर पश्चिम आणि पूर्वेला जोडणारा उड्डाण उड्डाणपुलासाठी कार्यवाही व्हावी अशा प्रकारची विनंती आपण विनंती म्हणजे इशारा आपण नगरपालिकेला दिलेला आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील बी एस यू पी योजनेअंतर्गत जे जेवढी घरं दिलेली आहेत त्या घरामध्ये आता कोण जायला तयार नाही, त्यामुळे झोपडपट्टी बदलापूर शहरामध्ये वाढलेल्या आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना घरं दिले त्यांना त्या ताबा देऊन हे बदलापूर शहर झोपडमुक्ती करावं मुक्त करावं अशा प्रकारची मागणी देखील आपण या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील टी डी आरच्या माध्यमातून ज्या जमिनी आलेल्या आहेत किंवा इतर माध्यमातून ज्या जमिनी नगरपालिका आलेल्या आहेत त्या जमिनींचा सर्वे करून त्या सर्व जमिनी ताब्यात घेऊन नगरपालिकेने त्याच्यावरती कंप कंपाऊंड करावं. कारण बदलापूर शहरामध्ये जेवढ्या जेवढ्या नगरपालिकेच्या जमिनी आहेत त्यावर सगळ्यावर अतिक्रमण चालू आहे आणि त्या अतिक्रमणामध्ये कोणी गाले बांधलेत, कोणी दुकानं बांधलेत आणि त्या दुकानाचे भाडे लोकप्रतिनिधी घेतात, अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी आहे. त्यामुळे या ह्या जागा तातडीने नगरपालिकेने ताब्यात घ्यावा आणि त्या ठिकाणी कंपाऊंड वॉल घा घालावं, जेणेकरून त्याच्यावरती कुठलंही अतिक्रमण त्या ठिकाणी होणार नाही. त्याचप्रमाणे कुळगाव बदलापूर पूर्व आणि पश्चिम परिसरातील बाजारपेठेत वाहन कोंडीला जबाबदार असलेली सर्व अतिक्रमणे तातडीने हटवा. आता आपण बदलापूर पश्चिम किंवा पूर्वेला बघितलं संध्याकाळच्या टायमाला आपल्याला जाणं येणं मुश्किल होतं. रिक्षा स्टँड आहे, रिक्षा स्टँड आहे तिथे अक्षरशः रिक्षा तीन तीन लाईनी लागलेल्या असतात, त्यामुळे बाईक साधी बाईक पण येताना त्या ठिकाणी फार मोठा कष्ट होतात. त्यामुळे जे अतिक्रमण झालं असेल ती वाहतूक कोंडी कोंडीला जे जबाबदार असेल त्या सगळ्यांवरती कारवाई करा, अशा प्रकारची मागणी आपण यांच्या माध्यमातून केलेली आहे. आणि कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील सर्व तलाव, आता जेवढे तलाव आत्तापर्यंत हजारो कोटी रुपये तलाव स्वच्छतेसाठी खर्च केलेले आहेत, पण बदलापूर शहरामध्ये आपण फिरून बघितलं तर एकही तलाव स्वच्छता दिसत नाही. संपूर्ण चिखल घाण त्या ठिकाणी असते. त्यामुळे शहराचा शहराला पर्यावरणाचा फार मोठा धोका आहे. त्यामुळे ते तलावांच्या बाबतीत तुम्ही किती खर्च केला त्याची एक श्वेतपत्र श्वेतपत्रिका तयार करा आणि ती नागरिकांसाठी खुली करा, अशा प्रकारची मागणी आपण या निवेदनामार्फत केलेली आहे. त्यामुळे कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीमध्ये सन दोन हजार अठरा ते आजपर्यंत झालेली सर्व विकास कामे व त्यासाठी खर्च करण्यात आलेली आलेला निधी याबाबत देखील श्वेतपत्रिका काढा आणि ती लोकांसमोर प्रसिद्ध करा, म्हणजे लोकांना समजेल पालिका प्रशासनाने कुठली कुठली कशी आणि कशी कामं केलेली आहेत. कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील ज्या विकासकांनी इमारत बांधकाम करताना ड्रेनेजच्या लाईन सोडलेल्या नाही आहेत, त्यामुळे भांड भांडणं होतात, पाणी कुठे रस्त्यावर किंवा लोकांच्या दारात सोडलं जातं, त्यामुळे ड्रेनेजच्या ड्रेनेजची लाईन सोडलेली नाही अशा बिल्डरांच्या ज्या परवानग्या आहेत त्या रद्द कराव्या अशा प्रकारची मागणी आपण केलेली आहे.
त्यानंतर कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीमध्ये दोन हजार चौदापासून ते आजपर्यंत मागासवर्गीय समाज कल्याण निधी आणि दलित वस्ती अंतर्गत निधी आहे, त्याच्यामध्ये इतका मोठा भ्रष्टाचार आहे. कारण दलित वस्तीचा निधी हा दलित वस्तीमध्येच वापरला पाहिजे, मागासवर्गीय निधी हा मागासवर्गीय भागातच वापरला पाहिजे, परंतु दलित वस्ती निधी हा फक्त महारवाडा, चांभारवाडा या ठिकाणी वापरण्यासाठी दिलेला असतो. पण त्या ठिकाणी हा निधी वापरत काही काही ठिकाणी तो निधी वापरलाच नाही. काही काही ठिकाणी काम काम आहे ते फक्त कागदावर आहेत, तिथे कामच केलेलं नाही. त्यामुळे ते त्या निधी त्या निधीची देखील किती कामं केली त्याची एक श्वेतपत्रिका आपण काढावी आणि ती नागरिकांसाठी खुली करावी, अशा प्रकारच्या सतरा मागण्या घेऊन आम्ही नगरपालिकेला निवेदन सादर केलेलं आहे. येत्या काही काळामध्ये जर त्यांनी याच्यावरती ठोस भूमिका घेतली नाही तर येत्या दहा ऑक्टोबरला काँग्रेस <clears throat> Congress पार्टीच्या वतीने, पर्यावरण विभागाच्या वतीने नगरपालिकेवरती हजारोंच्या संख्येने धडक मोर्चा आम्ही त्या ठिकाणी नेणार आहोत.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.